हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा.
महाराष्ट्रात अल्पावधीत 3 कोटी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या 7 STAR News चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो रे विधाता.
शुभेच्छुक माननीय श्री वसंतरावजी पुदाले दादा शिक्षण प्रसारक मंडळ पलूस. संस्थेचे अध्यक्ष माननीय सुहास पुदाले सूर्यवंशी साहेब, शैक्षणिक संचालिका सौ संजीवनी सूर्यवंशी, सर्व संचालक मंडळ. श्री समर्थ बाल विकास मंदिर पलूस. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी प्ले ग्रुप व नर्सरीसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. शहरालगत प्रदूषण विरहित, शांत वातावरणात शैक्षणिक संकुल, भव्य क्रीडांगण, आधुनिक खेळ व खेळणी, देशी व विदेशी खेळाची साहित्य. आमचा पत्ता: आमणापूर रोड पलूस. फोन नंबर 02346226026. मोबाईल नंबर 9890660767, 9697952727, 9112807249. Shri Samarth IIT and medical academy Palus. 10वी व 11वी मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भविष्य घडवणारे पलूस तालुक्यातील एकमेव अकॅडमी. जेईई, नीट, सीईटी परीक्षेमध्ये 100% यश, उच्च शिक्षित तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, प्रशस्त डिजिटल क्लासरूम, सर्व सोयीयुक्त प्रयोगशाळा. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रवेश सुरू. रविवार दिनांक 30/3/2025 रोजी. आमचा पत्ता: अभिजित दादा कदम ज्युनियर कॉलेज सायन्स पलूस, आमणापूर रोड पलूस, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क समन्वयक SR Pawar sir, 8459444841. प्राचार्य GB Dubal sir, 9697952727.